नमस्कार, sukhi jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक वशीकरणाचा उपाय सांगणार आहे. तर या वशीकरणाच्या उपायाने तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा असतील, जे तुमचं काही अपूर्ण काम असेल ते पूर्ण होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्याला आवडत्या व्यक्तीला वश करण्यासाठी आजचा उपाय तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. तर रात्री झोपण्या अगोदर आपण हा उपाय करायचा आहे. सलग तुम्ही दोन ते तीन दिवस करू शकता. या उपायासाठी कुठल्याही वाराचं वेळेचं अजिबात बंधन वगैरे काहीच नाही. तर हा उपाय करताना आपण मनातल्या मनात अगदी मनापासून एकांतात सुरुवात करायची आहे या उपायाची. तर हा जो मंत्र आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे, त्रीम त्रीम त्रीम. हा जो मंत्र आहे तो तुम्ही मनातल्या मनात अगदी मनापासून सात वेळेस म्हणायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर तो तुम्ही आपल्या मनामध्ये एक संकल्प ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एखाद्याला वश करायचं आहे ते देखील तुम्ही मनामध्ये ठरवू शकता. तर हा मंत्र तुम्ही सात वेळेस बोलल्यानंतर तुम्ही झोपून घ्यायचा आहे. तुम्हाला काही दिवसामध्येच याचा खूप छान असा रिझल्ट मिळणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.